शायद जैसे अपनी शक्ति बढ़ती है उतने दूसरे लोगों को थोड़ा डर भी लगता है, तो उसके प्रमाण उन्होंने किया होगा. अभी पॉलिटिक्स में ये चलता है कि कोई कर रहा है तो दूसरा अपोज करेगा. कंपटीशन हेल्दी हमेशा होना चाहिए.
Satara Lok Sabha मतदारसंघातून आज उदयनराजे भोसले हे निवडणुकीचा अर्ज भरतायत. मोठ्या शक्ती प्रदर्शनानं अर्ज भरण्याची तयारी आता सुरू झालेली आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज उपस्थित राहणार आहेत अर्ज भरण्यासाठी. या अर्ज भरण्यासाठी त्यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात. वहिनी साहेब, काय सांगाल, आज एवढा मोठा साताऱ्यात अर्ज भरायचा जो हा सोहळा पार पडतो, एकूणच दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसारखी दिग्गज नेते येत आहेत, काय सांगाल एकूण परिस्थिती?
बहुत आभारी हैं कि लोगों का प्यार है, लोगों का उत्साह है और यही बोलूँगी कि महाराज हमेशा, जैसे प्रकाश आमटे जी बोलते थे कि भन के प्लानिंग करने का और अभन होके काम करने का, तो वो उनका तरीका है. वो वैसे लोगों के लिए पूरी अपनी ज़िंदगी उन्होंने दी है कि वो उनके लिए काम करेंगे और यही काम का ये फल है और उसकी मैं बहुत बहुत आभारी हूँ.
तुम्ही आता आज राष्ट्रवादीचं एक मोठं, पवार गटांचं एक मोठं आव्हान महाराजांसमोर आहे असं दिसतंय. शरद पवार यांनी मोठ्या सभा घेतलेल्या आहेत साताऱ्यामध्ये. महाराज स्वतः म्हटले की यासाठी त्यांची खूप तयारी चालू आहे. काय सांगाल, याच्या आधीपर्यंत अशी परिस्थिती नव्हती, पण आता वातावरण बदलते असं वाटतंय का सगळं?
म्हणजे काय शरद पवारनी काय सांगितलं?
एकूणच पवार साहेबांच्या satara जिल्ह्यामध्ये एकूण मोठ्या प्रमाणात सभा होत आहेत. या आधीपर्यंत एवढा विरोध होत नव्हता, पण आता विरोधाची परिस्थिती बदलते असं वाटतंय का?
शायद जैसे अपनी शक्ति बढ़ती है उतने दूसरे लोगों को थोड़ा डर भी लगता है, तो उसके प्रमाण उन्होंने किया होगा. अभी पॉलिटिक्स में ये चलता है कि कोई कर रहा है तो दूसरा अपोज करेगा. कंपटीशन हेल्दी हमेशा होना चाहिए, ये ज़रूरी है, लोगों के लिए ज़रूरी है.
एकूणच जो एकमेकांना विरोध आहे हा तर मोठ्या प्रमाणात आहे अशी साताऱ्याची परिस्थिती आहे, परंतु कॉम्पिटिशन हेल्दी पाहिजे अशा पद्धतीची प्रतिक्रिया ही आता आपल्याशी बोलताना दिलेली आहे. Omkar Kadam, Saam TV news, Satara.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.